नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 18 सप्टेंबर. 18 सप्टेंबर रोजी आपण काही महत्त्वाचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव 900 रुपये, जास्तीत जास्त 1400 रुपये आणि सरासरी 1150 रुपये. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त 1200 रुपये आणि सरासरी 800 रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1700 रुपये आणि सरासरी 1175 रुपये. मालेगाव मुंगसे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1180 रुपये, सरासरी 970 रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1850 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. नांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 450 रुपये, जास्तीत जास्त 1371 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1361 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1485 रुपये आणि सरासरी 950 रुपये. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1781 रुपये आणि सरासरी 1200 रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सरासरी 1150 रुपये. नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1280 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. नामपूर करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1405 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.